नमस्कार, Aamrapali News Channelच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. अमेय गृप ऑफ कंपनी यांच्या सौजन्याने वृक्षारोपण समारंभ संपन्न. अमेय गृप ऑफ कंपनी यांच्या सौजन्याने शुक्रवार दिनांक 23 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता यशवंत काउंटी सांडोर या परिसरात पर्यावरणप्रेमी प्रथम माजी महापौर व कामगार नेते श्री राजीवजी यशवंत पाटील यांच्या हस्ते वृक्षारोपण समारंभ पार पडला. यावेळी माजी नगरसेवक श्री सुनील आतोळकर, सामाजिक कार्यकर्ते श्री चिंतामण जाधव, महिला वर्ग व इतर कार्यकर्ते सुद्धा या वृक्षारोपण समारंभात सहभागी झाले होते. सद्यस्थितीमध्ये ग्लोबल वॉर्मिंगचा मोठा धोका आपल्या मानवी जीवनावर येत असून भविष्यकाळामध्ये हा धोका टाळण्यासाठी आम्ही सामाजिक जबाबदारी म्हणून पर्यावरणपूरक विविध जातींची झाडे लावून संकल्प करीत आहोत. वृक्षारोपणामुळे परिसरातील प्रदूषण टाळू शकतो, परिसरातील वातावरण आनंदमय ठेवू शकतो. आम्ही आत्तापर्यंत 20 ते 22 हजार झाडे लावलेली आहेत. यापुढे जागा उपलब्ध करून 1 लाख झाडे लावून ती जगविण्याचा संकल्प माजी महापौर श्री राजीवजी यशवंत पाटील यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी परिसरातील नागरिक व महिला वर्ग उपस्थित होता. वृत्तसंकलन रमेश सोनावणे, संपादक Aamrapali News Channel, Vasai Virar. चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
गेले जवळजवळ वर्षभर झाले आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी वृक्षारोपण करतोय. या वृक्षारोपणामध्ये एकच उद्दिष्ट आहे की आपल्या भागातली वनराई वाढावी, हरित रक्षण व्हावं, पर्यावरणाचं रक्षण व्हावं, यासाठी आम्ही ही योजना सुरू केलेली आहे. आतापर्यंत जवळ 22-23 हजार रोपं लावून झालेली आहेत. त्यातली काही साधारण 30% गेल्या वर्षी लावलेली नष्ट झालेली, पण जी नष्ट झालेली तिकडे आम्ही परत परत वृक्षारोपण करणार आहोत. आणि यंदा असं ठरवलं की दर आठवड्याला कुठे ना कुठेतरी वृक्षारोपण करत राहायचं. आज इथे आहे, उद्या नालासोपाऱ्याला आहे. गेल्या 8 दिवसापूर्वी पण नालासोपाऱ्याला 2 ठिकाणी झालेलं होतं. विरारला उद्या म्हाडाचा रोड आहे तिकडेही आहे. टप्प्याटप्प्याने आमच्याकडे आमच्या नर्सरीमध्ये मी नर्सरी बनवल्या, त्या नर्सरीमध्ये जवळजवळ एक 25-30 हजार रोपं अजून आहेत. आणि पुढे साधारण एक 7-8 वर्ष सातत्याने ही रोपं लावत राहायची. जिथे जिथे जागा आहे, जी सोसायटी डिमांड करेल त्या सोसायटीला आम्ही फ्री ऑफ चार्ज ही रोपं उपलब्ध करून देतो. त्यांनी फक्त ती लावावी आणि रुजवावी एवढीच आम्ही त्यांच्याकडनं अपेक्षा ठेवतो.
ह्यामागे एकच कारण आहे की मगाशी म्हणाल त्याप्रमाणे पर्यावरण रक्षण आहे किंवा एन्व्हायरमेंट चांगलं राहावं, हे जोडीलाच आपण सगळं या गावामध्ये, या शहरामध्ये एक आहोत, एकत्र आहोत ही भावना निर्माण व्हावी, सगळ्यांना एकत्र करून हे वृक्षारोपण करावं, ही त्याच्यामधली मोठी भावना आहे.
सर, आतापर्यंत किती वृक्षारोपण झालेलं आहे आणि असा टार्गेट वगैरे काय ठेवलेला आहे का?
टार्गेट वगैरे असं ठेवलेलं नाही आहे, पण साधारण 20-22 हजारच्या वर रोपं लावून झालेली आहेत. पुढील 7-8 वर्षामध्ये सहज ही रोपं जी आहेत 1 लाखाच्या आसपास पोहोचतील.